नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा आयुष्याचा फंडा आणि माझा नेहमीचा प्रश्न आपल्याला आणि त्या प्रश्नाला आपल्या सर्वांचं पॉझिटिव्ह असं उत्तर. तर मित्रांनो, आज मी एक मराठी भावगीत घेऊन आलेलो आहे. हे प्रेमगीत म्हटलं तरीसुद्धा सांग काही चुकीचं नाही आहे. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात ज्येष्ठ गायिका, ज्येष्ठ श्रेष्ठ गायिका सुमनताई कल्याणपूर ह्यांनी अक्षरशः मराठी मनांवर अधिराज्य केलेलं होतं. तर अशा अत्यंत कोमल, मोरपिशी आणि हृदयस्पर्शी आवाजात गाणाऱ्या सुमनताईंनी म्हटलेलं हे गाणं मी आज आपल्यासमोर सादर करतो आहे. हे गाणं मूळतः सुमनताईंनी म्हटल्यामुळे लेडीज आवाजातलं हे गाणं आज मी जेंट्स आवाजात गाण्यामधच्या शब्दामध्ये थोडासा फेरफार करून आपल्यासमोर सादर करतो आहे. तेवढं आपण समजून घ्या. गाण्याचे बोल आहेत: जिथे सागरा धरणी मिळते, जिथे सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहतो. जिथे सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहतो. गाणं या प्रकारे. जिथे सागरा धरणी मिळते, तिथे तुझी मी वाट पाहतो, वाट पाहतो. जिथे सागरा. डोंगर दरीचे सोडून घरते, पल्लव पाचूचे तोडून नाते. डोंगर दरीचे सोडून घरते, पल्लव पाचूचे तोडून नाते. हर्षाचा जल्लोष करून जेथे प्रीत नदीची एक रूप ते, आ तिथे तुझी मी वाट पाहतो, वाट पाहतो. जिथे सागरा.
वेचित वाळूत शंख शिंपले, रम्य बाल्य ते जिथे खेळले. वेचित वाळूत शंख शिंपले, रम्य बाल्य ते जिथे खेळले. खेळाचा उल्हास रंगात येऊनी, धुंदीत यौवन जिथे डोलते, आ तिथे तुझी मी वाट पाहतो, वाट पाहतो, जिथे सागरा. बघुनी नभीची चंद्रकोरती, सागर हृदयी उर्मी उठती. बघुनी नभीची चंद्रकोरती, सागर हृदयी उर्मी उठती. सुख दुःखाची जेथे सारखी, प्रीत जीवना ओढ लागते, आ तिथे तुझी मी वाट पाहतो, वाट पाहतो, जिथे सागरा. धन्यवाद, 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 धन्यवाद माझ्या मित्रांनो. खरंच खरंच हे गाणं अक्षरशः हृदयस्पर्शी असा आवाज, काय सुमनताईंच्या आवाजाबद्दल बोलावं. अत्यंत भावपूर्ण अशा गायिका, मोरपिशी असा त्यांचा कोमल, अत्यंत कोमल असा आवाज सुमनताईंचा. आणि अशा आवाजात सुमनताईंनी हे गाणं म्हटलेलं होतं आणि अशी अक्षरशः शेकडो गाणी सुमनताईंनी त्यावेळी म्हटलेली होती. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात अक्षरशः मराठी मनांवर त्यांनी राज्य केले. सुमनताईंनी फक्त मराठीच नाही तर इतरही अनेक भाषांमध्ये गाणी म्हटली. त्यामध्ये मुख्यत्वे हिंदी चित्रपटात त्यांनी भरपूर गाणी म्हटली. हिंदी चित्रपट असतील, बंगाली चित्रपट असतील, भोजपुरी, गुजराती, आसामी, कन्नड, त्यानंतर राजस्थानी, अशा अनेक भाषांमध्ये सुमनताई कल्याणपूर यांनी गायन केले. सुमनताईंचा आवाज हा अत्यंत हुबेहूब आपल्या गानकोकिळा लता दिदी यांच्यासारखाच होता आणि त्यामुळे बऱ्याच वेळा रसिकांची सुद्धा अशी एक म्हणतात तशी काही वेळा फसगत व्हायची की हे गाणं सुमनताईंनी म्हटलं आहे की लता दिदींनी म्हटलं आहे. तर अशा अत्यंत कोमल आवाजाच्या सुमनताई यांना अनेक असे पुरस्कार त्यांच्या संपूर्ण करिअरमध्ये मिळाले. त्यातले काही महत्त्वाचे पुरस्कार म्हणजे हिंदी फिल्ममधील सर्वश्रेष्ठ शास्त्रीय गायनासाठी त्यांना सूरशृंगार संसद पुरस्कार सूरशृंगार संसद पुरस्कार तीन वेळा मिळाला. तीन वेळा त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर त्यांना लता मंगेशकरजी यांचा पुरस्कार देखील मिळाला होता. ज्येष्ठ लेखक, ज्येष्ठ कवी ग दी मा यांच्या नावाने सुद्धा दिला जाणारा पुरस्कार सुमनताईंना मिळालेला होता. त्यानंतर भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस साली दिला आणि महाराष्ट्र राज्य सरकारने त्यांना महाराष्ट्र भूषण सरस पुरस्कार दोन हजार चोवीस साली सुमनताई कल्याणपूर यांना मिळालेला होता. तर अत्यंत अशा गुणी कलाकार असूनसुद्धा काही वेळा बरेच असे वाद विवाद होत होते की सुमनताई कल्याणपूर यांच्यावर तसं बघायला गेलं तर थोडाफार अन्यायच झाला अशी एक लोकभावना होती. पण सुमनताई कल्याणपूर यांनी कधीही त्याबद्दल साधी तक्रारही कोणाकडे केली नाही. अशा या ज्येष्ठ गायिका त्यांनी आत्ता हे म्हटलेलं गाणं, हे गाणं चित्रपट पुत्र व्हावा ऐसा एकोणीसशे एकसष्ट साली हा आलेला होता चित्रपट. ह्या चित्रपटातलं हे गाणं होतं आणि प्रसिद्ध गीतकार पी सावळाराम यांनी हे गीत लिहिलेलं असून ज्येष्ठ संगीतकार श्री वसंत प्रभू यांनी हे गाणं संगीतबद्ध केलेलं होतं. राग यमनमध्ये हे बांधलेली ही चीज सुमनताई कल्याणपूर यांनी अक्षरशः अजरामर अशी केलेली होती. तर अशा या गायिकेचं गाणं मी आत्ता आपल्यासमोर सादर केलं. मला खात्री आहे आपल्या सर्वांना हा माझा व्हिडिओ नक्की आवडेल. एक जुन्या आठवणींची म्हणतात तशी गाणी मला सादर करायला नेहमीच आवडतं. त्यातल्याच पठडीतलं हे गाणं मी आत्ता आपल्यासमोर सादर केलं आणि मला खात्री आहे आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितलात, हे गाणं ऐकलं, त्यामुळे त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्याआधी या ज्येष्ठ श्रेष्ठ अशा गायिकेला मी मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द संपवून आपल्या सर्वांना पुनश्च एक वार धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.